घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.
पालघर जिल्ह्यात होत असलेल्या वाढवण बंदराचा फायदा सिंधुदुर्गालाही होणार आहे. पहिल्या टप्प्यात 5 ते 7 हजार नोकऱ्या उपलब्ध होतील. त्यासाठी ज्या जिल्ह्याची निवड करण्यात आली त्या सिंधुदुर्गचा समावेश आहे. वाढवण बंदरात निर्माण होणाऱ्या रोजगारासाठी ट्रेनिंग सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ITIमध्ये दिले जाणार आहे. या ट्रेनिंगसाठी राज्य सरकारने 120 कोटीचा निधी मंजूर केला आहे. त्यामुळे साहजिकच सिंधुदुर्गातील युवाईच्या हाताला रोजगार मिळणार आहे, असा विश्वास पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे.
वाढवण बंदर जे आपल्या पालघरमध्ये येत आहे, जगामध्ये जे पहिले 10 क्रमांकाचे बंदरं आहेत त्याच्यातले पहिल्या 5 क्रमांकाचं बंदर म्हणून वाढवण बंदरची ओळख येणाऱ्या कालावधीमध्ये येणार आहे. म्हणजे एवढी मोठी खोली असलेला कुठलाही भाग, कुठलाही बंदर आज तरी आपल्या देशभरामध्ये नाही आहे. हे बंदर तयार झाल्यानंतर किंवा हे बंदर बनत असताना आपल्या प्रत्येकाला वाटत असेल की ह्या बंदराचा कोकणाला काय फायदा किंवा ह्या बंदरामध्ये जे काही नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत त्या नोकऱ्याचा थेट फायदा सिंधुदुर्गाच्या तरुण तरुणीला होणार आहे का, हा प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहे. तुम्ही प्रत्येक बोलत असाल.
अरे, तो बंदर येत आहे, ते पालघरमध्ये येतो, आम्हाला काय फायदा? या दृष्टिकोनातून गेल्या आठवड्यामध्ये मंत्रालयामध्ये, आपल्याला आठवत असेल, मी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये नेदरलँड ह्या देशामध्ये गेलो होतो आणि तिथे अटल सोल्युशन या कंपनीबरोबर आमची चर्चा झाली आणि त्याच अटल सोल्युशननी महाराष्ट्र सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालय आणि आमचं बंदर मंत्रालयाबरोबर गेल्या आठवड्यात सामंजस्य करार केला आणि वाढवण बंदरामध्ये उपलब्ध असणाऱ्या, तयार होणाऱ्या जेवढ्या नोकऱ्या आहेत, पहिल्या टप्प्यामध्ये किमान 5 ते 7 हजार नोकऱ्या तयार होणार, तर त्या जेवढ्या नोकऱ्या आहेत त्या सगळ्या नोकऱ्यांचा जो मार्गदर्शन आहे किंवा ट्रेनिंग आहे ते आपल्या ITIच्या माध्यमातून मुलांना देण्यात येणार आहे. आणि त्या 5 जिल्हे जे शॉर्टलिस्ट झालेले आहेत, मुंबई आहे, पुणा आहे, बारामती आहे, नाशिक आहे आणि तुमचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. म्हणजे जे काही नोकऱ्या वाढवण बंदरमध्ये तयार होतील त्या नोकऱ्या नेमक्या कशा असतील, त्याच्यासाठी ट्रेनिंग कशी लागेल, काय कौशल्य तुम्हाला त्याच्यासाठी लागेल, त्या सगळ्याची माहिती देण्यासाठी आपल्या ITIचे जे केंद्र आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत, ज्याचा आज जास्त उपयोग होत असताना आपल्याला कोणालाच दिसत नाहीत, त्या ITIच्या माध्यमातून ह्या आपल्या सिंधुदुर्गातल्या मुलं मुलींना मार्गदर्शन आणि ट्रेनिंग देण्याचं काम महाराष्ट्र सरकार घेणार आहे. त्याच्यासाठी 120 कोटी फक्त ह्या पूर्ण ट्रेनिंगसाठी अर्थ खात्याने बाजूला ठेवलेले आहेत. याचा अर्थ एवढाच होतो की वाढवण बंदरामध्ये आपल्या सिंधुदुर्गातल्या असंख्य तरुण तरुणीला नोकरी मिळण्याची दालनं त्या निमित्ताने उघडतील आणि पहिल्या 5 क्रमांकामध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा असल्यामुळे सर्वात जास्त प्राधान्यक्रम ह्या पहिल्या 5 जिल्ह्याच्या तरुण तरुणीला भेटेल, कारण त्यांची ट्रेनिंग लवकर सुरू होणार आहे. म्हणून ह्या ही निर्णयाचा थेट फायदा आपल्या जिल्ह्याच्या विकासावर, आपल्या जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नावर, आपल्या आणि आपल्या जिल्ह्याच्या भविष्यावर निश्चित पद्धतीने होईल असा माझा ठाम विश्वास आहे. आमच्या महाराष्ट्राच्या महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली, आमचे एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा आहे, आमचं पूर्ण मंत्रिमंडळ आज महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करत असताना प्रत्येक क्षेत्रामध्ये आज सरकारला 150 दिवस होणार आहेत आणि ह्या पहिल्या 150-200 दिवसामध्ये आमच्या महाराष्ट्र सरकारने ज्या पद्धतीने प्रत्येक क्षेत्राला, आरोग्य क्षेत्र असेल, MSEBमध्ये असेल, आता MSEBमध्ये पण रिपेअर आणि मेंटेनन्ससाठी ते 77 कोटीची मागणी मी पहिल्या आमच्या मुख्यमंत्री साहेबांकडे केली होती. त्याच्यातले पहिले 10 कोटी प्राप्त झालेले आहेत आणि पूर्णच्या पूर्ण 77 कोटी येणाऱ्या काही आठवड्यामध्ये उपलब्ध असतील, जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये असलेली MSEBची यंत्रणा म्हणजे जुने पोल असतील, वायर असतील, सबस्टेशन असतील, जे काय आतापर्यंत ज्या तक्रारी यायच्या त्या सगळ्या तक्रारी भविष्याच्या दृष्टिकोनातून येणार नाही. या सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे काही हे काही निर्णय, ह्या सगळ्या निर्णयांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये बदल किंबहुना विकास चारी बाजूनी होत असताना आपल्याला निश्चित पद्धतीने दिसेल.